मुख्यमंत्री, आपण दोन वेळेस आंदोलन केलं, मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं, आपलं शिष्टमंडळ मुंबईला गेलं होतं, पण अजूनही आपली मागणी मान्य झाली नाही. आता उद्या आपण आंदोलन करताय, काय नेमकं तुम्ही सांगा?
से घटनेने धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण दिलेले असताना देखील गेली अनेक दशके झालं या आरक्षणापासून जाणीवपूर्वक समाजाला वंचित ठेवण्याचं काम येथील सरकार करते. जवळपास हा लढा आमचा सत्तर ते पंच्याहत्तर पासून चालू आहे. एक नव्वद ब्याण्णवच्या दरम्यान आमची एस टी आरक्षणाची अंमलबजावणीची मागणी होती. त्याही वेळेस आम्हाला तेथील त्यावेळेसचे जाणते राजे त्यांनी त्या एन टीवर बोळवण करून टाकली. नागपूरला मोठा लाखो लोकांचा मोर्चा निघाला. दोन हजार चौदाला बारामतीला लाखो जनसमुदाय त्या ठिकाणी जमा झाला होता. तिथे देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस आले, विरोधी पक्ष तेव्हा विरोधी पक्षात होते ते, तेव्हा त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आम्ही तुमचा सगळा अभ्यास झालेला, आम्ही तुम्हाला लागलीच त्याचा तुमचा प्रश्न सोडून टाकू. आता किती कॅबिनेट झाले त्यांनी तो प्रश्न सोडवलेला नाही. त्यानंतर अनेक ठिकाणी आंदोलन झाले, उपोषण झाले. वेळोवेळी आम्हाला चर्चेला बोलवलं जाते. आम्ही दोन हजार चोवीस मध्ये आंदोलन केलं होतं, त्यावेळी शिंदे साहेबांनी आम्हाला बोलवलं, त्याही वेळेस आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही जी आर काढू, तो अजून जी आर काढलेला नाही. आणि कुठले तर टीस नेमायची, कुठली तर शिंदे समिती नेमवायची आणि वेळ काढू पणाची भूमिका करायची. अरे बाबांनो, मला हे विचारायचं की अहवालाचा संबंध काय येतो? अरे आम्ही ऑलरेडी इन्क्लूड आहेत ना त्याच्यामध्ये, त्याचं फक्त इम्प्लिमेंट करायचं काम आहे. आम्ही तुम्हाला नव्याने इन्क्लूडची मागणी नाही, आमची इम्प्लिमेंटची मागणी, हे पहिले लक्षात घ्या. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या समितीनं घटनेमध्ये जी काही यादी आहेत अनुसूचित जाती जमाती, त्या छत्तीसाव्या क्रमांकाचा उल्लेख आहे धनगड म्हणून. मग कोण आहे धनगड? अस्तित्व जमातीला आरक्षण देता येतं का? मग ते दिले ते धनगरांना दिले. मग एवढं सगळं क्लिअर असताना तुम्ही एवढ्याशा शब्दासाठी तुम्ही त्या ठिकाणी ते आरक्षण अडकून ठेवताय आणि इतर समाजाला नव्याने कायदे करून नव्याने जी आर काढून आरक्षण देताय. आमचा कोणाला विरोध नाही, परंतु आमचा बी बघा, मायबाप सरकार तुम्हाला लेकरं सगळे सारखेच, हे लक्षात घ्या. एकाला न्याय आणि एकावर अन्याय असं करून तुम्हाला चालणार नाही. त्याच्यामुळे आता आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करून थकलेलो आहोत. आता आमच्यासमोर पर्याय राहिलेला नाही. सरकारला जर म्हणजे जागच करायचं असेल, आमचे जीवच घेऊन जागा करायचं असेल तर म्हणूनच आम्ही या ठिकाणी आंदोलन अठ्ठावीस तारखेला नदीमध्ये उड्या टाकून जलसमाधी घेण्याचं ठरवलंय. आता तरी सरकारने डोळे उघडावे. बोराडे साहेबांचं त्या ठिकाणी आंदोलन चालू झालेलं, तिथं एक प्रतिनिधी येत नाही, तिथं कुठलं सरकार येत नाही आणि एका बाजूला तिथं सगळं अख्खे मंत्रिमंडळ जातंय, तिथं मुख्यमंत्री जातात, उपमुख्यमंत्री जातात, न्यायाधीश जातात. हे काय लोकशाहीमध्ये आहेत का? आम्ही आम्ही काय पाकिस्तानचे आहेत का? आम्हाला वेगळा नाही आणि त्यांना वेगळा, असं कसं काय होऊ शकतो? ही निश्चित भूमिका दुटप्पीपणाची सरकारची आहे. धनगर समाज जागा झालाय, तरुण आहेत, शिकतात, त्यांना कळायला लागले. त्याच्यामुळे प्रचंड रोष समाजाच्या डोक्यामध्ये सरकारबद्दल आहे. वेळी सरकारनं जागा हो आणि ह्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेलं दोन दिवसाचं. जर दोन दिवसात नाही जर निर्णय घेतला तर निश्चित आमचं मी आम्ही आमचा देखील विचार करणार. आता आम्हाला दुसरा पर्याय नाही, आम्ही नदीमध्ये उड्या टाकून आम्ही स्वतःचं जीवन संपूर्ण जल समाधी घेऊन टाकणार निश्चित.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.